Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. राजगुरू श्री संत शिरोमणी सेना महाराज यांची 590वी जयंती जामनेर शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त राजगुरू श्री संत सेना महाराज जयंती महोत्सव समितीच्या वतीने भव्य दिव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. संत सेना महाराज यांच्या प्रतिमेचे आकर्षक सजवलेल्या रथातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. शहरातील प्रमुख रस्त्यांवरून ही मिरवणूक पार पडली. या मिरवणुकीत जामनेर तालुका एज्युकेशन संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील, माजी उपनगराध्यक्ष महेंद्र बावस्कर, माजी नगरसेवक शरद पाटील, नामदार गिरीश महाजन यांचे स्वीय सहाय्यक दीपक तायडे, नगर परिषदेचे माजी गटनेते डॉक्टर प्रशांत भोंडे, माजी नगरसेवक आतिश झाल, नाभिक समाज मंडळाचे जिल्हा उपाध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष चंद्रकांत शिंदे, संत सेना बहुउद्देशीय संस्थेचे शहर अध्यक्ष वसंतराव साळुंके, वारकरी संप्रदाय जामनेर तालुका अध्यक्ष हरिभक्त परायण मधुकर अण्णा वाघ, राजगुरू श्री संत शिरोमणी सेना महाराज उत्सव समितीचे अध्यक्ष कैलास वाघ, उपाध्यक्ष आत्माराम शिंदे, सचिव नाना पवार, सहसचिव जयवंत पर्वते, सल्लागार शिवाजी शिंदे, सहसल्लागार अनिल शिंदे, सदस्य गजानन पवार, रमाकांत पर्वत, जितेंद्र बावनकर, संतोष भिडे, शिवाजी निकम, प्रवीण निकम आदींसह नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
पैशा गावाच्या द्वादशीचे दिनी बांधव गावी येऊन जन्म, संत सेना नाम तुझ ठेवून, जय देव जय देव जय संत सेना, तुझ भक्ती भावा जय देव जय. बालपणापासून लागे ते ध्यान, पांडुरंगाचे करी स्मरण, नाभी कुळाचा उद्धार करून माता पित्याची घेऊन नाम, जय देव जय देव जय संत सेना, आरती ओवाळ कर्पूर गौरा, जय देव जय देव. रामकृष्ण हरे मंत्राचा जप, मंत्र कृतीन करी रक्षण, भक्ती भावाने पेरून बीज, तुझ्या भक्ती दिले हे ज्ञान, जय देव जय देव जय संत सेना, आरती ओवाळ तुझ भक्ती भावा जय देव जय. नित्य नेम हा तुझा हा चाले, पंढरीचा बाई पायीच चाले, पांडुरंगाचे हृदय धरले.
संत सेनाची जयंती मिळे साऱ्यांना सुखी शांती. संत सेनाचे हाल नाही कुणाला जमले सूत्र, नाथ भक्तीला पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र.
उजळाली नगरी त्याला मला हातरात फुली बाळ मला भंडारा फिरून.
आमच्या नाभिक समाजाचा आराध्य दैवत श्री संत सेना महाराज यांची आज 590वी जयंती आहे. ही जयंती ज्यांनी ओळख दिली, एक पोट भरण्याचं मोठं साधन आम्हाला त्यांनी निर्माण करून दिलं, त्या संतांची आज जयंती असून त्यांचा जन्म या दिवशी झाल्यामुळे आमच्या समाजाला त्यांच्याकडून एक मोठी ऊर्जा आम्हाला मिळालेली आहे. आणि त्यानिमित्तच आम्ही सर्व जामनेर शहर, तालुका आणि जिल्ह्यातील सर्व नाभिक समाज बांधव आज 590वी जी जयंती आम्ही श्री संत सेना महाराज यांची साजरी करीत आहोत. बंधूंनो, खरोखर आपल्या संतांनी आपल्याला खूप मोठी शिकवण दिलेली आहे. खूप मोठं आपलं पोट भरण्याचं साधन त्यासाठी आपल्याला निर्माण केलेलं आहे. वाटीत पाणी आणि सदा आबादानी ही जी म्हण आहे ही खरोखर त्या संतांची देणगी आहे आणि खरोखर प्रत्येकाच्या जीवनात आपण हा अनुभव करतो आहे. माझा जामनेर शहरातील, तालुक्यातील सर्व जो नाभिक समाज बांधव आहे, ही जयंती आज मोठ्या उत्साहात आम्ही साजरी करीत आहोत. या उत्साहाच्या मागे खूप मोठी प्रेरणा आपल्या महाराष्ट्राचे संकटमोचन, आपल्या जिल्ह्याचं भूषण, जामनेर तालुक्याचं विकास पुरुष आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांचं खूप मोठं सहकार्य यासाठी आम्हाला लाभत असतं. त्यांच्या खूप मोठ्या शुभेच्छा आमच्या मागे असतात आणि त्याचप्रमाणे सर्व माझा नाभिक समाज हा ही जयंती मोठ्या प्रमाणात उत्साहात आम्ही साजरी करीत असतो. जय संत सेना, जय महाराष्ट्र.
च्या वतीने या ठिकाणी आपल्या सगळ्या समाज बांधवांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर संत सेना महाराज हे तर ज्ञानेश्वर महाराजांच्या परंपरेतले आपले संत, खरं तर संत परंपरेचे मानबिंदू म्हणून आपण संत सेना महाराजांकडे बघतो. चंदूभाऊंनी सांगितलं की आपल्या समाजाला, नाभिक समाजाला एक व्यवसायाचं जे काही व्यवसाय आपल्याला देण्याचं काम या ठिकाणी संत सेना महाराजांनी केलं आहे. खरं तर संत सेना महाराजांनी या ठिकाणी मानव कल्याणासाठी काम केलं, मानव कल्याणासाठी काम केलं आणि खरं तर ते सर्वांसाठीच आदर्श आहे. आणि म्हणून आपला नाभिक समाज आणि आपल्या संत सेना महाराज कमिटी जी आहे जामनेर तालुक्याची, दरवर्षी संत सेना महाराजांची जयंती अगदी धुमधडाक्यात मनवते. दरवर्षी अनेक कार्यक्रम आपल्या या ठिकाणी होतात. मी खरं तर आपल्या या कमिटीलाही धन्यवाद देईन. आपण चंदूभाऊ चांगल्या पद्धतीनं सगळेजण काम करतात आणि आपण सांगितल्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व, महाराष्ट्राचे संकटमोचक आणि आपल्या सर्वांचे आधारस्तंभ असे माननीय नामदार गिरीश भाऊ आपल्या सोबत आहेत आणि त्यांची प्रेरणा, त्यांचा आदर्श आपल्या सोबत आहे. आपण निश्चितपणे अशा पद्धतीचे अतिशय विधायक कार्यक्रम घेत चला. ज्या ज्या वेळेला आपलं काही आपली मदत आपल्याला आवश्यक असेल त्या त्यावेळी गिरीश भाऊ आपल्या पाठीशी उभे आहेत. आम्ही सगळेजण आपल्यासोबत आहोत आणि आपल्या समाजाची जी एकी आपली या ठिकाणी निश्चितपणे या कार्यक्रमातून दिसून येते. त्याचप्रमाणे आपल्या जामनेर नगरीच्या नगराध्यक्ष सौ साधनाताई आणि सर्वच नगरपालिकेचे सन्माननीय नगरसेवक हे सुद्धा आपल्यासोबत आहे. जेव्हा जेव्हा आपण हाक द्याल, जेव्हा जेव्हा आपण एखाद्या गोष्टीची आम्हाला जबाबदारी टाकाल, ती जबाबदारी पूर्णपणे करण्याच्या संदर्भातली भूमिका या राज्याचे नेते माननीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वाखाली आणि साधनाताईंच्या नेतृत्वाखाली आम्ही निश्चितपणे करू. पुनश्च आपल्या समाज बांधवांना, आपल्या सगळ्यांना आपल्या संत सेना महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वच महाराष्ट्र राज्यात नव्हे तर देशात आज संत सेना महाराजांची जयंती मनवली जाते. पुनश्च आपल्या समाज बांधवांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय संत सेना महाराज.
राम जी की लीला है धीरे चला तो रखवाले, होए खबर क्या भोले भाले। धोखे से हर ली रावण ने सी, विष्णु जगत के पालन हारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है नारी नारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है नारी। 14 बरस का वनवास पाया, माता पिता का वचन निभाया। धोखे से हर ली रावण ने सीता, रावण को मारा लंका को जीता। व्याकुल बड़े हैं कब से खड़े हैं, विष्णु जगत के सब नर नारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी।
भारत माता के, सियावर रामचंद्र के, पवन पुत्र हनुमान की। बोला भारत माता की।
शिवरायांची तलवार।
या रायगडावरती माझ्या शिवबाजी घडीला काटा टिकटिकवाले, घडीला काटा कर कर फिरे, घडीला काटा टिकटिकवाले, घडीला काटा कर कर फिरे, घडीला काटा टिकटिकवाले. अरे उठ उठ मालन भरून फिरागे, बाजार चालले मला संगी संगी. उठ उठ मालन भरून फिरागे, बाजार चालले मला संगी संगी. अरे बाजार मधून गाली दिसतुले, पकडावू नको तुला लगे. बाजार मधून गाली दिसतुले, पकडावू नको तुला लगे. घडीला काटा कर कर फिरे, घडीला काटा टिकटिकवाले, घडीला काटा कर कर फिरे, घडीला काटा टिकटिकवाले. वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, माझ्या सेनाची जयंती आली. वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, संत सेनाची जयंती आली.
आमची प्रगती बघून होती धरून नका अंकुशी वागे. आमची प्रगती बघून होती धरून नका अंकुशी वागे. मिळून समाधान. शिवाजी शिंदे दरारा सभागा दरारा. मायाची पोर नाही दिलदार, दिसाया दिसता ते दमदार. मायाची पोर नाही दिलदार, दिसाया दिसता ते दमदार. दोस्तीसाठी कधी बरवार आहे दरारा दरारा, तू शिंदेचा दरारा दरारा दरारा, शिवाजी शिंदेचा दरारा. आमची प्रगती बघून होते आग, काम अंकुशी वागे.
संत सेनाची जयंती मिळे साऱ्यांना सुख शांती, माझ्या संताची जयंती मला झाले हो आनंद, माझ्या संताची जयंती तुझं झाले हो शांती. राजगुरु श्री संत सेनाजी महाराज की जय, महाराज की जय.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.